आपण यूट्यूबच्या दुनियेतून या विषयावर बोलतो आहे की यू आज आपण बघतो आहे की आधुनिक जग बदलतं आहे, तसं मानवी जीवनामध्ये मोठे-मोठे बदल झाले आहे. तर मानवी जीवन हा खूप मोठा शब्द आहे, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. की यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा ऑदर काही ॲप्स असतील की त्याच्यावरचा आपला जो स्क्रीन टाईम आहे हा स्क्रीन टाईम प्रचंड वाढलेला आहे. आणि या स्क्रीन टाईम वाढण्याबरोबरच आपण जो काही वेळ याच्यावर घालवत असतो आणि तिथला जो वेळ आहे त्या तो जो डाटा आपण कन्झ्युम करतो आहे त्या डाट्यामध्ये खूप सारी सरमिसळ झालेली आहे. आणि त्या सरमिसळमुळं कुठलीही एक तत्त्व किंवा कुठलाही एक नियम हा फारसा फॉलो केला जात नाही. आज आपलं अवलंबत्व इतकं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की मधल्या पिढीचं जर आपण बघितलं तर त्यांचं आज मग ते आप आपलं अवलंबित्व इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की मग आपल्याला एखादा स्वयंपाकातला बनवायचा पदार्थ असेल तरी त्याची रेसिपी आपण यूट्यूबवर सर्च करतो आणि मग त्या पद्धतीनं आपण तो पदार्थ आधी उत्तमरित्या, छानरित्या बनवतो आणि त्याच्या आपल्याला त्या पदार्थाबद्दल वाहवा पण मिळते. पण मग हे असं सगळंच बदललं आहे की आपण आज हे फंक्शन आहे तर त्याला कोणती साडी घालायची, त्याला कोणता मेकअप करायचा, हा सण आहे तर त्याला कोणती थीम असायची. म्हणजे एकूणच काय की एका ज ठराविक घट घटकामध्ये प्रचंड प्रमाणात म्हणजे तरुण वर्ग असेल तर कशाप्रकारे रील बनवायचे, ट्रेंडिंग काय चाललेलं आहे, कुठल्या वस्तू आहे, कुठला कलर आहे, कुठलं याचं प्रचंड ज्ञान आणि त्याचा सोर्स अवेलेबल झाल्यामुळं दररोजच्या आयुष्यात काही फरक पडतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. की खरंच आहे, बऱ्याच वेळेला खूप सारा डाटा बघूनसुद्धा आपल्या शेवटी आपण जेव्हा त्या चिंतन मनन असं काहीच करत नाही आणि मग त्यातलं काहीच आपल्या लक्षात राहिलेलं नसतं. आपण दिवसभर फक्त बघितलेलं असतं. हां, फार थोडे लोकं असतील की काही लोकं असतील की जे आवर्जून त्या माध्यमांचा वापर करत आहेत, ती माहिती घेत आहेत आणि त्या आधारे नवीन काहीतरी क्रिएट करत आहेत. हे अतिशय उत्तम आहे आणि चांगलं आहे की हे एक सोर्स ऑफ इन्कम होऊ शकतं किंवा हा एक एंटरटेनमेंट किंवा हे एक हॉबी होऊ शकते. आपली सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्रकारचे आपले विचार व्यक्त करण्याची सुद्धा हॉबी होऊ शकते. आणि मग यातून मग आपल्याला इथे आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मुळात इतर प्राण्यांपेक्षा मानवाकडं असलेली वेगळी गोष्ट म्हणजे त्याची विचार करण्याची क्षमता. आज आपण ह्या सगळ्या माध्यमांमध्ये इतकी माहिती गोळा करतो आहे, पण त्याचा विचार करणं, स्वतःचा एक विचार असणं किंवा नवीन काहीतरी शोधणं किंवा अनुभव घेणं या गोष्टी कुठेतरी कमी पडायला लागल्या.